गगनबावडा तालुक्यातील असळज इथल्या व्यापारी आणि नागरिकांचा विरोध डावलून कुंभी नदीला लागून नवा रस्ता करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. प्रस्तावित रस्त्यासाठी 20 फूट भराव टाकला जाणार आहे. त्यामुळं पावसाळ्यात रुपनी आणि कुंभी नदीचं पाणी असळज बाजारपेठेत शिरण्याची भीती आहे. नदीलगत नवीन रस्ता करण्याऐवजी सध्याच्या बाजारपेठेतून जाणाऱ्या रस्त्याचं रुंदीकरण करावं अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
सध्या Kolhapur गगनबावडा रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम सुरू आहे. सध्याचा रहदारीचा रस्ता सोडून असळज बाजारपेठेच्या पाठीमागून नवीन रस्ता केला जाणार आहे. त्याला असळज बाजारपेठेतील व्यापारी आणि नागरिकांचा विरोध आहे. याबाबतचं निवेदन बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता तुषार बुरुड यांना देण्यात आलंय. असळज बाजारपेठेच्या पाठीमागील बाजूनं शेतवडीतून नवीन रस्त्याचा आराखडा तयार केलाय. प्रस्तावित रस्त्याजवळच कुंभी नदी आहे. शिवाय याच ठिकाणी रुपनी नदी कुंभीला मिळते. प्रस्तावित रस्त्याच्या भरावामुळं पावसाळ्यात कुंभी आणि रुपनी नदीचं पाणी असळज बाजारपेठेत शिरण्याची भीती आहे. या महापुराचा सुमारे 150 व्यापारी आणि सुमारे 500 घरांना फटका बसेल. त्यामुळे नदीलगतच्या रस्त्याचा आराखडा रद्द करावा, सध्या अस्तित्वात असलेल्या असळज बाजारपेठेतून जाणाऱ्या रस्त्याचं रुंदीकरण करावं अशी मागणी करण्यात आली आहे. बाळकृष्ण गावकर, भास्कर माने यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं हे निवेदन प्रशासनाला दिलंय.